मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
मी प्राध्यापक व.पू. होले, सावदा. मित्र हो, प्रथम आत्तापर्यंतचे मी जे समाज प्रबोधनाचे व्हिडिओ प्रसारित केलेत ते बघून आपण सर्वांनी मिळून समाजातील अनिष्ट प्रथा बंद करण्यासाठी जे प्रयत्न केलेत त्याबद्दल सर्वात प्रथम मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आणि मित्र हो, आज अशा एका गंभीर समस्येबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण काही आनंदाच्या ठिकाणी, मग उदाहरणार्थ लग्न असेल, वाढदिवस असेल, डोहाळे जेवण असेल, अशा ठिकाणी आपण आपल्या मित्रांना आणि आपल्या नातेवाईकांना आग्रहाचं आमंत्रण देतो. आणि हे आग्रहाचं आमंत्रण अशासाठी असतं की त्यांनी या ठिकाणी यावं आणि आपल्याला शुभाशीर्वाद द्यावेत. सर्वात महत्त्वाचं कारण ते असतं की आपल्याला आशीर्वाद घ्यायचे असतात. आपल्याकडे <clears throat> अलीकडे मित्रांची संख्या अफाट वाढली, परंतु नातेवाईकांची संख्या मात्र <clears throat> दिवसेंदिवस कमी होते आहे. कमी अशामुळे होते, त्याला कारण अनेक आहे. पहिलं कारण म्हणजे एकटा मुलगा, एकटी मुलगी, त्यामुळे बहिणीकडचे नाते संपणं, भावाकडचे नाते संपणं, कुटुंब मर्यादित होणं, त्याच्यामुळे नात्यांचीच संख्या कमी होणं हा एक भाग आहे. आणि दुसरा भाग असा आहे, जी नाती आहेत त्यांच्याशी भावनात्मक संबंध नसणं किंवा ते कमी होणं. एक उदाहरण देतो मी. आजी आजोबा आपल्याकडे आहेत, परंतु आज परिस्थिती अशी आहे की आजी आजोबा घरामध्ये आपल्याला बऱ्याचशांच्या घरामध्ये नको असतात. ते नातं लांब गेलं आणि मित्रांची नाती जवळ झाली. दुसरी एक महत्वाची गोष्ट, बाबांकडची नाती जी असतात, उदाहरणार्थ काका काकू किंवा मोठे बाबा किंवा मोठी आई, प्रत्येक घरात ही गोष्ट अतिशय लांब चालली आहे. हे संबंध फार कमी होत आहेत. हा, आईकडची नाती सापडतात, मामा असेल, मावशी असेल, पण बाबांकडची खटल्यातली जी माणसं आहेत चुलत काका, चुलत भाऊ, चुलत चुलत नाती जी आहेत ती आपली ती जवळजवळ विसरली जात आहेत असं मला वाटतं. आणि ती नाती खऱ्या दृष्टीनं कुळाचार पाळण्यासाठी अतिशय गरजेची असतात. कुलदैवताचे काही संबंध असतात, संप सण असतात, त्या संदर्भात आपल्याला काही कल्पना नसते. त्याचं कारण हे आहे की अशा चांगल्या सुखाच्या प्रसंगी सुद्धा आपल्याला ती नाती ओळखता येत नाहीत. त्या नात्यांना जी आत्मीयता असते भावनात्मक, ती आपण पार विसरून चाललो आहे असं मला वाटतं. मित्र हो, मला असं म्हणायचंय, आपण हे जे बोलवतो नातेवाईक, ते नातेवाईक आपल्याकडे येणं ही आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट असायला पाहिजे. पूर्वी होती. आणि ही जी नातेवाईक मंडळी आपल्याकडे यायची त्यांचा मानपान सुद्धा तसाच राखला जायचा. जर एखाद्या वेळेला एखादा चुकला, लहान मुलगा असेल किंवा कोणी एखादी व्यक्ती असेल, तर तिथली दुसरी व्यक्ती लगेच म्हणायची, लहानांनी पाहत ना मोठ्यांनी पाहत, काही काय बोलतोय, मानपान असतो का नाही, अशा प्रकारची वाक्य ऐकायला यायची. किंवा दुसरे एक वाक्य यायचं, नातनी पाहत ना गोतनी पाहत, आपली आपलीच चालू येतोय, काही मानपान असतो का नाही, अशा प्रकारची वाक्य लहान मुलं जेव्हा ऐकायची तेव्हा त्यांच्यावर रूढी परंपरेनुसार फार चांगले संस्कार असायचे. पण मित्र हो, अलीकडे एक गोष्ट जाणवायला लागली की ही नातेवाईक मंडळी त्यांचा संबंध संपर्क फार कमी यायला लागला. खरं म्हणजे ही जी जवळची नातेवाईक मंडळी आहे, उदाहरणार्थ बहिणीकडची नाती, मेहुणे असतील, तिच्याकडे सासू सासरे असतील तिचे, आत्या असेल, मामाकडचे माणसं असतील, जावई असेल, व्याही असेल, विहीण असेल, ही नाती अतिशय मानापानाची असतातच. त्याचं कारण आहे, ही फक्त काही सुखाच्या वेळेला आपल्याशी संबंधित नसतात, तर ते दुःखाच्या वेळेला सुद्धा आपल्याला मदत करणारे असतात, मार्गदर्शन करणारे असतात. पण अलीकडे काय झालंय, मी खूप शिकलो, मला खूप मोठा पगार आहे, मला तर कोणाचीच गरज नाही, ही मानसिकता वाढते आहे. त्यामुळे नातेवाईकांची तशी गरज कमी वाटायला लागली आणि त्यामुळे मानपान सुद्धा घटला असं आपण म्हणूया. मी हे आज जे बोलतोय ते मी अनुभवातून बोलतोय आणि मी अनुभवलंय त्याबद्दलच मी बोलणार आहे.
आपल्याला जर आपण लग्नाचा विषय घेतला, लग्न आता कसं होतं किंवा सगळे जे काही असे प्रसंग आहेत ते घरी एकही होत नाही, साधारणपणे हॉलमध्ये होतात. आपण आमंत्रित केलं नातेवाईकांना किंवा मित्रांना, ते सरळ हॉलवर जातात. हॉलवर त्या ठिकाणी जे काय चालू असतं ते चालू असतं. प्रत्येकाने विचार करा, आपण हॉलवर गेलो तिथे काय परिस्थिती असते. आपली अपेक्षा असते तिथे जाणाऱ्याची की बुवा ज्यांनी आपल्याला आमंत्रण दिलंय तो माणूस आपल्याला भेटावा, एक जेवण तिथे व्हावं, एक आहेर वगैरे टाकायचा असेल तर टाकला जावा आणि वेळेमध्ये आपल्याला परत जायला मिळावं, ही साधारणपणे एक अपेक्षा असते. पण ज्या वेळेला तुम्ही ॲक्च्युअली हॉलवर पोहोचता तेव्हा एक गोष्ट लक्षात येते, ज्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं आहे ते बराच वेळ मंडपात नसतातच, ते भेटतच नाही. लग्न तुम्ही म्हणतात की वेळेवर, नव्वद टक्के लग्न वेळेवर लागतच नाही. हा एक गोष्ट मात्र होते, तुम्ही हॉलवर गेले की जेवणाची व्यवस्था मात्र सुरू असते आणि बरीचशी मंडळी जेवण करून घेतात, काहीतरी इकडे तिकडे करतात, टाइमपास करतात. मला आज मुद्दामहून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे मित्र. बाहेरून आलेली ही मंडळी, नातेवाईक असतील, कोणी असतील, मित्र असतील, ते तिथं आल्यानंतर त्यांची काय अवस्था होते आणि त्यांचा मानपान तर सोडा, अपमान कसा होतो हे मला सांगायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही हॉलवर समजा पोहोचलेत, त्या ठिकाणी नवरदेव तर अजून आलेला नाही. कारण माहिती आहे, लग्नाची वेळ जरी साडे अकराची असली तरी साधारणपणे तीनला लग्न लागणार असं अगोदरच सांगितलं गेलेलं असतं. आणि त्याची कारणं पण आहे. कारण काय आहे तर मोठा डीजे लावलेला आहे लाखोंचा, वरात निघणार आहे, लाइटिंग असणार आहे, मोठं डेकोरेशन आहे, मोठा बँड आहे, सगळं सगळं नाचणार आहे, कुदणार आहे, सगळं चालणार आहे आणि त्यामुळे वेळेवर लग्न लागणार नाहीये. जी माणसं भेटणार आहेत तीच माणसं दुसरीकडे आहेत, तीच तुम्हाला भेटू शकत नाही. आता बघा, सकाळपासून जर विचार केला त्या दिवसाच्या, तर जे इव्हेंट्स असतात, हळद असेल, मेहंदी असेल, संगीत असेल, काय जे असेल ते, अजून काय काय असेल, अलीकडे प्रत्येक इव्हेंटसाठी युनिफॉर्म्स वेगवेगळे आहेत, ड्रेस वेगवेगळे आहेत, महागडे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मेकअपसाठी असणाऱ्या ब्युटिशियन ज्या कोण असतील त्या मेकअप करणाऱ्या, त्यांची संख्या दिवसेंदिवस इतकी वाढते आहे की ती अभिमानाची गोष्ट होते. आम्ही इतक्या इतक्या बाया बोलवल्या होत्या. आणि त्याच्यामुळे काय होतंय, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला फोटोग्राफ आणि व्हिडिओ हे काढण्यासाठी किती वेळ जातोय याकडे कोणाचं लक्ष नाही. आणि त्यामुळे बाकीची कोण आले आणि कोण गेले तिकडे पाहणं शक्य होत नाही. आणि हे रुटीनचं काम व्हायला लागलं. आणि त्यामुळे अलीकडे जी खरी नाती आहेत की ज्यांचा मानपान राखला जायला पाहिजे असतो, तोच मानपान राखला जात नाहीये. मी उदाहरण सांगणार आहे एक तुम्हाला की जे मी अनुभवलंय. एका ठिकाणी नवरदेव श्रीमंती पूजनासाठी हनुमंताच्या मंदिरावर होता. आम्ही हॉलमध्ये बसलेलो, अनोळखी ठिकाण होतं पण गर्दी खूप होती हॉलवर. आणि नवरदेवाचे मेवणे जरा वयाने मोठे होते, ते बोलता बोलता ओळख झाली आणि आम्ही बोलायला लागलो, बसलो. तिथे दोन हॉल होते, एक लग्न लावायचा आणि एक जेवणाचा. आम्ही हॉलमध्ये बसलो होतो, चर्चा करत होतो आणि बोलता बोलता ते बोलले की नवरदेव तर अजून तीन तासपर्यंत तरी येण्याची शक्यता नाही, आपण असं करूया, जेवण करून घेऊया. आणि आम्ही त्या जेवणाच्या मंडपाकडे जायला लागलो तेव्हा तिथे इतकी गर्दी होती की ती गर्दी बघून मी त्यांना म्हटलं, दादा इथं आपला दोन तीन पंक्ती तरी काही नंबर लागणार नाही, आपण जरा शांततेनं येऊ. म्हणजे ठीक आहे. आम्ही इकडे येऊन परत बसलो, गप्पा मारतोय. दोन पंक्ती उठल्या, तिसरी पण उठली, गर्दी कमीच होईना. शेवटी ते मला म्हणले, सर आता मला जेवण घेतलंच पाहिजे कारण मला डायबिटीस आहे. म्हटलं काही हरकत नाही, चला आपण जाऊया. आम्ही परत मंडपात गेलो त्या जेवणाच्या, परत गर्दी होतीच. आम्ही शेवटच्या लाईनमध्ये उभे राहिलो, बसण्याचा प्रयत्न करत होतो, पण मागे सरका मागे सरका मागे सरका, बाजून सरका, अजून सरका अजून सरका करता करता आम्ही मंडपाच्या बाहेर, आम्हाला जेवायला जागा मिळाली नाही. म्हटलं काही हरकत नाही, आपण थांबवायलाच पाहिजे आपल्याला, पुढच्या पंक्तीला मात्र जरूर बसू. परत ती पंगत उठली आणि आम्ही जरा जागा पटकवायचीच म्हणून त्या उद्देशानं मध्ये घुसलो. मध्ये गेलो, आम्ही पटकन जी लाईन मिळाली त्यामध्ये खाली बसलो, बाकीचेही बसले. एवढ्यात एक त्या कॉन्ट्रॅक्टर जो होता, जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट घेणारा, त्याचा माणूस आला आणि त्यांनी त्या मेवण्यांच्या हाताला धरलं. म्हणजे उठा, आता पंगत बसणार नाहीये.
ते उठले, बाकीचेही उठले, आम्ही उठलो, पंक्तीच्या बाहेर, त्या मंडपाच्या बाहेर आलो. मित्र हो, जी माणसं पंक्तीला जेवायला बसली होती आणि जी उठलीत आणि तिथून जी जायला लागलीत, ते जे अपशब्द वापरत होते ते तुम्हाला सांगण्यासारखे नाहीत. माझ्याबरोबर ते बिचारे नवरदेवाची मेहुणे, सर्वात मोठं जवळचं नातं मानापानाचं, ते न जेवताना घरी निघून गेले. मी सुद्धा घरी चाललो. एवढ्या आग्रहाचं आमंत्रण देऊन आशीर्वादासाठी बोलवलेली माणसं ज्या वेळेला तुम्हाला अपशब्द देऊन अपशब्द देऊन बद्दुआ देतात, यासाठी लग्न करायचे असतात एवढी मोठमोठी विचार कोण करणार? नवरदेव ज्या वेळेला वरातीमध्ये चालतो, एखादा मामा जेव्हा म्हणतो की अरे पुढे चालला रे, त्याला त्याचा झिटकारून त्याचा अपमान करून जेव्हा परत घोडा मागे आणला जातो किंवा परत ते वाज वाजण्याचे काही साहित्य मागे आणलं जातं, तेव्हा त्या मामाचा होणारा अपमान कोण पाहतं? जर आपल्या सर्व नातेवाईकांचा, की जी नाती मानापानाची आहेत त्यांचा जर मान सोडा हो, जर अपमानच होणार असेल, त्यांनी आशीर्वाद द्यायला जायचं का? इतके तुम्ही मोठे झाले की तुम्हाला कोणाचीच गरज राहिलेली नाही आहे आता, त्याचे हे परिणाम. अहो तुम्ही किती मोठ्या डिग्र्या घेतल्या, किती लाखाचे पगार आहे, लोकांना काय करायचं आहे हो त्याच्याशी? कसले तुम्ही मोठे, कसले तुम्ही सुशिक्षित? ज्या वेळेला तुम्हाला मदत होती त्या नात्यावाल्यांची, नातेवाईकांची, त्यावेळेला त्यांनी जे तुम्हाला मदत केली आहे विसरून गेले आणि आज त्यांचा अपमान करताय. अहो परक्यांचं सोडा, पण खऱ्या नातेवाईकांचं काय? काय तुमच्या रूढी परंपरा, काय तुमचे संस्कार? मला एकच म्हणायचं आहे, तुम्ही मान देऊ शकत नसाल तर नका देऊ, पण कमीत कमी अपमान तर करू नका. आपली भूमिका काय आहे, नवरदेवाच्या बापाची भूमिका काय, आईची भूमिका काय? अरे नाचताय काय, फोटो काय काढताय, व्हिडिओ काय काढताय, तुमच्याकडे कोण येता जाताय ते बघा, त्या दिवसाच्या जबाबदाऱ्या बघा. कोण येतोय तुमच्या हे तुम्ही बोलवलंय त्याला, कमीत कमी त्याशी बोला तरी खरी, तो जेवला का नाही चौकशी करा, तर काही मिळालं का नाही, काही काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. इतके तुम्ही मनाने अशा प्रकारचे मोठे झाले. मला असं वाटतं असंच जर तुमच्याकडनं बिहेवियर होत असेल तर तुमच्या डिग्र्या मोठमोठ्या पदव्या किंवा तुमच्या लाखाचे पगार शून्य किमतीचे नव्हेत काय? विचार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.